नालंदा ग्रंथालयाबद्दल आणि इथं असलेल्या सोयीबद्दल ते थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांना सर्वप्रथम वंदन करतो. अ, विचारमंचावरील सर्व उपस्थित मान्यवर अ, यांना नमस्कार करतो आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी. अ, माझं मूळ गाव अ, बसरगी, जे की जत तालुका, एकदम अ, सगळ्यांना माहीत असं दुष्काळी तालुका आहे सांगली जिल्ह्यातला. अ, ते माझं मूळ गाव आहे. अ, माझं शिक्षण गावाकडे झालं सातवीपर्यंत, आठवी नववी दहावी जतला झालं आणि त्याच्यानंतर अ, अकरा बारावी सायन्स, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी बी एस एन एलमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून, ज्युनियर इंजिनियर म्हणून अ, तिथं नोकरी घेतली. तिथे प ती पण स्पर्धा परीक्षा होती, ऑल इंडिया एक्झाम होती, अ, जी B S N L exam conduct करत होते. अ, त्याच्यामध्ये सर्वप्रथम ज्युनियर इंजिनियर म्हणून मी अ, काम करत होतो आणि काम करत असताना अ, आपण जे म्हणतो की अ,